मंडळी, Congress नेते व लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मागील आठवड्यात गुरुवारी भारतीय निवडणूक आयोग व भाजपचं साटेलोटा असल्याचा गंभीर आरोप केला. जवळपास एक तासांच्या प्रेझेंटेशनमध्ये त्यांनी मतदार याद्यांमधील घोळावर प्रकाश झोत टाकला. एकापेक्षा अधिक राज्यांमध्ये मतदान, एकाच राज्यात विविध मतदारसंघात नोंदणी, एकाच पत्त्यावर 70 ते 80 मतदार, बोगस नावांसह पत्ते असे अनेक मुद्दे त्यांनी पुराव्यानिशी दिले. निवडणुकांमध्ये घोळ होत असल्याचं दाखवण्याचा त्यांचा हेतू होता, पण त्यांनी आयोगाच्या हाती आयतं कोलीतच दिलं आणि स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली. ती कशी, याचीच उकल आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून करून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, राहुल गांधींनी कर्नाटकातील लोकसभा निवडणुकीदरम्यान झालेल्या घोळाबाबत पत्रकार परिषदेत माहिती दिली. त्यावेळी त्यांनी महादेवपुरा विधानसभा मतदारसंघातील मतदार याद्यांची पडताळणी केल्यानंतर आढळून आलेल्या विसंगतीचे पुरावे दिले. पण त्यांनी दिलेले हे पुरावे मतदार याद्यांमधील त्रुटी आहेत की घोळ आहेत हे जाणीवपूर्वक करण्यात आले आहेत, याचे पुरावे मात्र देता आले नाहीत. निवडणूक आयोग आणि भाजप मिळून मतांची चोरी करत असल्याचा आरोप ते करत आहेत, पण केवळ मतदार याद्यांमधील त्रुटी दाखवून हे आरोप कसे सिद्ध होणार हा प्रश्नच आहे. मंडळी, भारतात निवडणुकांच्या पारदर्शकतेचा मुद्दा हा नवीन नाही. 1980-90च्या दशकातही बोगस मतदार, एका मतदाराची 2-3 ठिकाणी नोंदणी, मृत मतदारांची नावं याबाबत वाद होतच होते. मात्र तंत्रज्ञान आल्यानंतर आणि इपिक कार्ड मतदार ओळखपत्र आल्यानंतर हे प्रकार कमी होतील अशी अपेक्षा होती, पण आजही हेच प्रश्न कायम आहेत. हे राहुल गांधींच्या प्रेझेंटेशनवरून पुन्हा एकदा उघड झालं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे निवडणूक आयोग हा घटनात्मक संस्था आहे, त्यावर थेट पक्षपातीपणाचे आरोप करणं ही अतिशय गंभीर बाब आहे. अशा आरोपांमुळे केवळ आयोगाची प्रतिमा धोक्यात येत नाही, तर सामान्य मतदारांचाही विश्वास डळमळीत होतो. कारण मतदान प्रक्रियेवर विश्वास नसेल तर Lokshahi चा पाया हादरेल. मतदार याद्यांमधील घोळ जगासमोर आणत राहुल यांनी उलट निवडणूक आयोगाच्या बिहारमधील भूमिका कशी योग्य आहे हे सांगितलं आहे. बिहारमध्ये आयोगाकडून विधानसभा निवडणुकीआधी मतदार याद्यांची पुनर्पडताळणी केली जात आहे. त्याला राहुल यांच्यासह त्यांच्यासोबतच मित्रपक्ष जोरदार विरोध करत आहेत. ही मतांची चोरी करणार असल्याचं, मतदारांना मतदानापासून वंचित ठेवण्याचं षडयंत्र आदी आरोप आयोगावर केले जात आहेत. निवडणुकीच्या तोंडावर आयोगानं हाती घेतलेलं हे काम बेकायदेशीर असल्याचा दावा विरोधकांकडून केला जात आहे. आयोगानं मतदार याद्यांमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी SIRची प्रक्रिया राबवली जात असल्याचं स्पष्ट केलं. मतदार याद्यांमध्ये दुबार नोंदणी असू नये, पत्ते, नावं, फोटो हे बरोबर असावेत, बोगस मतदार नोंदणी असलेली नावे वगळली जावीत, मृत्यू झालेल्या मतदारांची नावं वगळली जावीत, यासाठी ही पुनर्पडताळणी केली जात असल्याचं स्पष्ट केलं आहे. त्यानुसार तब्बल 65 लाख मतदारांची नावं तात्पुरत्या मतदार याद्यांमधून वगळली आहेत. त्यावरून विरोधकांनी सुप्रीम कोर्टापर्यंत धाव घेतली आहे. राहुल गांधी यांनी कर्नाटकात अनेकांची 2 ठिकाणी नोंदणी असल्याचा दावा करत असतानाच बिहारमध्ये त्यांचे मित्र माजी मुख्यमंत्री तेजस्वीयादव यांचीही 2 मतदार ओळखपत्र असल्याचं समोर आणलं आहे.
आयोगानं त्यांच्याकडे याबाबत माहिती मागितली होती. आता नेमकं हे कसं घडलं हे लवकरच समोर येईल. पण या निमित्तानं मतदार याद्यांमध्ये अनेक त्रुटी असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. आयोग SIRच्या निमित्तानं हेच दाखवून देण्याचा प्रयत्न करत आहे. राहुल यांनी पत्रकार परिषदेतून सादर केलेले पुरावे हे मतदार याद्यांमधील घोळ दाखवत आहेत. त्यामुळे आता आयोगाला केवळ बिहारच नव्हे तर देशभरात SIRची प्रक्रिया सुरू करण्यासाठी निमित्त मिळालं आहे. मतदार याद्यांमधील हे घोळ नक्कीच दूर व्हायला हवेत. त्यासाठी राजकीय पक्षांनीही निवडणूक आयोगाला मतदान करायला हवी. एकीकडे SIRला विरोध असताना बिहारमध्ये एकाही राजकीय पक्षाकडून अद्याप तात्पुरत्या मतदार याद्यांवरती हरकत नोंदवण्यात आलेली नाही. आयोगाकडून याबाबत रोज माहिती दिली जात आहे, आवाहनही केलं जात आहे. मतदार याद्यांमधील घोळावर बोलणाऱ्या राहुल गांधी यांच्या पक्षानेही हरकत घेतलेली नाही. त्यामुळे हा विरोध केवळ राजकीय हेतून होत आहे का, असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. राहुल गांधींच्या आरोपानंतर आता भाजपकडूनही पलटवार सुरू आहेत. राहुल गांधींनी दिलेले पुरावे हे केवळ गोंधळ घालणारे आणि जनतेला दिशाभूल करणारे आहेत, असा आरोप भाजपकडून करण्यात येतोय. उलट त्यांनीच मतदार याद्यांमधील त्रुटी दूर करण्यासाठी आयोगाला मदत करायला हवी होती, असा सवाल भाजप मांडत आहे. बिहारमध्ये विरोध करत असलेले राहुल गांधी देशभरात ही प्रक्रिया राबवायला मदत करणार का, हाही प्रश्नच आहे. कारण पुढील काही महिन्यांमध्ये बिहारसह तामिळनाडू आणि पश्चिम बंगाल या दोन मोठ्या राज्यातही विधानसभा निवडणूक होणार आहे. या राज्यातील मतदार याद्यांमधील त्रुटी दूर करण्यासाठी विरोधक आयोगाकडे SIRचा आग्रह धरतील का, हे पाहावं लागेल. एकंदरीतच Lokshahi ची खरी ताकद कुठे असते? आपल्या हातात असलेल्या त्या एका मतात. पण जर हाच मतदार यादीचा पाया डळमळीत झाला, त्यात बोगस नावे, दुबार नोंदणी आणि बनावट पत्ते आले तर Lokshahi ची इमारत कोसळायला किती वेळ लागेल? आणि जर हे सगळं कोणाच्या तरी सांगण्यावरून होत असेल तर राहुल गांधींनी निवडणूक आयोग आणि भाजपचं साटेलोटं असल्याचा जो स्फोटक आरोप केला त्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. पण हा आरोप खरंच त्यांच्यासाठी गेम चेंजर ठरणार आहे की उलट त्यांच्याच डोक्यावर बुमरँग होणार आहे? तुमच्या मते मतदार याद्यांमधील हे घोळ जाणीवपूर्वक केले जातात की फक्त व्यवस्थेतील त्रुटी आहेत? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.